सुरुवात आताच्या घडीच्या एका मोठ्या बातमीनं करूयात. राज्यात येत्या 27 तारखेला स्वामित्व योजना सुरू होणार आहे. या योजनेचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातल्या प्रत्येक नागरिकाला प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. देशभरातल्या प्रत्येक नागरिकाला त्याच्या जमिनीचा मालकी हक्क देण्यासाठी ही योजना केंद्र सरकारनं आणली आहे. राज्यातल्या 30 जिल्ह्यांमध्ये 30 हजारांपेक्षा जास्त गावांमध्ये 27 तारखेला ही योजना सुरू होईल अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. तर राज्यामध्ये येत्या 27 तारखेला स्वामित्व योजना सुरू होणार आहे आणि या योजनेचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. दरम्यान या योजनेमुळे ग्रामीण भागातल्या प्रत्येक नागरिकाला प्रॉपर्टी कार्ड सुद्धा मिळणार आहे.
की जमिनीमध्ये वादविवाद, मालकी हक्कावरनं वादविवाद, नागरिकांना त्यांच्या मालकी घराचे पट्टे नसल्यामुळं, त्यांचं प्रॉपर्टी कार्ड नसल्यामुळं कळत न कळत कुणीही कब्जा करतं, लुबाडणूक करतं, फसवणूक करतात. आणि म्हणून वडिलोपार्जित शेकडो वर्षाच्या जमिनी, घरं डिजिटल पद्धतीने त्याचं कार्ड प्रत्येक नागरिकाकडे, गावठाणामध्ये, शेतकऱ्याकडे असलं पाहिजे, याकरता माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी विचार केला आणि आधुनिक युगामध्ये आधुनिक डॉक्युमेंट मालकीचं असलं पाहिजे, याकरता माननीय पंतप्रधान मोदीजींनी ड्रोनद्वारे या संपूर्ण महाराष्ट्राचा, देशाचं सर्वेक्षण केलं आणि त्या सर्वेक्षणातनं हे या ठिकाणी आता या महाराष्ट्राच्या जवळपास 30 जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. 30,515 गावं, ग्रामीण गावं यामध्ये या योजनेमध्ये डिजिटलाइज होणार आहे, त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. खरं तर गाव पातळीवर नकाशे उपलब्ध करणे, जी जागाबद्दल, गावठाणाच्या जागाबद्दल जी घराबद्दल स्पष्टता होती ती स्पष्टता येणे, गाव पातळीवर जी बांधकाम परवानगी आहेत, बांधकाम परवानगी अडचण येते ती परवानगी देण्याकरता आता प्रॉपर्टी कार्ड असल्यावर काही दुसऱ्या कागदपत्राची गरज नसणे आणि मालमत्ता कर लावण्यापासून तर उद्याच्या पुढच्या पिढीला त्याचं डॉक्युमेंटेशन करण्याकरता सुद्धा, म्हणजे वडिलाकडे डॉक्युमेंट नाही तर मुलगा डॉक्युमेंट आपल्या नावाने कसं करेल, आजोबाच्या नावाने डॉक्युमेंट नाही तर नातू कसं आपल्या नावाने करेल. त्यामुळे एक मोठे वाद या ग्रामीण महाराष्ट्रात देशामध्ये सुरू होते. आता हे या ठिकाणी खूप त्या ठिकाणचा फायदा होणार आहे.